सन्माननीय शिवगण साहेबांचा विभागामार्फत सत्कार करण्यात येत आहे. गालसुरे विभाग कुणबी समाज 20 गाव कमिटी स्थानिकचे अध्यक्ष सन्माननीय सुरेशजी मिसाल साहेब त्यांचा सन्मान करतील. त्याचप्रमाणे माननीय श्री मनोज रामाणे साहेब हे सुद्धा इथे उपस्थित राहिलेत, त्यांचा सुद्धा शाल, श्रीफल आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात येत आहे. सन्माननीय मुंबईचे अध्यक्ष चंद्रकांतजी कासरुंग साहेब त्यांचा सन्मान करतील. नेहमी विभागाला सहकार्य करणारे सन्माननीय मनोजजी रामाणे साहेब यांचा सत्कार सन्माननीय कासरुंग साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे रवींद्र करण साहेब इथे उपस्थित राहिलेत, त्यांचासुद्धा सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय रवींद्र करण साहेब यांचासुद्धा सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय जाबरे साहेब त्यांचा सन्मान करतील.
तू करतो ना?
दुसऱ्या फेरीतला हा सामना असणार आहे काळिंजे वर्सेस कारिवणा. 2 चेंडू 1 धाव 1 गडी बाद. काळिंजे संघ दुसऱ्या फेरीमधला सामना खेळताना.
अजिंक्य तिसरा चेंडू घेऊन येताना निखिलसाठी काय चेंडू त्यांना समाधान आहे. मी सीट 22च्या रूपामध्ये धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली आहे ती 2 या आकड्यावर. अंडर 16चा हा खेळाडू अजिंक्य आपल्या संघासाठी, आपल्या गावाच्या नावासाठी खेळताना अजिंक्य पुन्हा एकदा सज्ज सुहाससाठी. चौथा चेंडू अजिंक्यचा सुहाससाठी, फुलटॉस चेंडू, पुन्हा एकदा क्लीन बॉल. काही चेंडू त्यांना समाधान नाही, दांडी गुल करून टाकलेली आहे सुहास यांची. 4 चेंडू 2 धावा 2 गडी बाद. काळिंजे संघ सामन्यामध्ये कमबॅक करताना दुसऱ्या फेरीतला सामना असणार आहे. काळिंजे संघ एक छोटा संघ, परत एक बलाढ्य संघ म्हणून ओळखला जातो. जसवली बागमांडला विभाग या संघाच्या ज्या सामन्या झाले होते त्या सामन्यामध्ये जवळपास काळिंजे संघाने दबदबा दाखवला होता, प्रथम पारितोषिक मिळवून दिलं होतं. न्यू बॅटर सतीश, पाचवा चेंडू असणार अजिंक्याचा. 4 चेंडू 2 धावा 2 गडी बाद आतापर्यंत काळुंजे संघाच्या. अजिंक्य पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर तयार, सामना करतील सतीश. पाचवा चेंडू अजिंक्य यांचा. पंचांचा इशारा नो बॉल, नो घोषित केलाय. छोटा खेळाडू फिल्डिंग, जबरदस्त फिल्डिंग एक छोट्या खेळाडूची. पंचांनी नो घोषित केलेला आहे. टोटल धावा 3, धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली आहे ती 5 या आकड्यावर. 4 चेंडू 5 धावा. फ्री हिटचा चेंडू असणार आहे. उघडे डोळा पाचवा चेंडू असणार आहे. फ्री हिटचा चेंडू असणार आहे अजिंक्य यांचा सतीशसाठी. हिटिंग करण्याच्या नादामध्ये बीट झालेले बॅटची आतली कडा पण फ्री हिट असल्यामुळे निर्धाव चेंडू. 5 चेंडू आणि 5 धावा. पुन्हा एकदा कमबॅक करताना अजिंक्य आपल्या संघासाठी. शेवटचा चेंडू या षटकामधला. सतीश पुन्हा एकदा सज्ज अजिंक्यसाठी. स्टेप आउट करून एक धाव पूर्ण, एका धावावर समाधान मानावं लागेल. षटक समाप्त. धाव संख्या 6, 2 गडी बाद 6 धावा. काळिंजे संघ कमबॅक करताना या दुसऱ्या फेरीतल्या सामन्यामध्ये.
जसवली बागमांडला विभागाचे कार्याध्यक्ष विजय कांबळे इथे स्वतः उपस्थित आहे. आम्ही त्यांचे हार्दिक आभारी आहोत. वेळात वेळ देऊन आपण इथे उपस्थित राहिलात. जसवली बागमांडला विभागाचे सर्वे सर्वा विजय कांबळे, कोंडे गावचे सुपुत्र विजय कांबळे, एक कोंडे गावाला एक अलग अशी ओळख निर्माण करून देणारे विजय कांबळे स्वतः उपस्थित आहेत. सर्व वीसगाव कमिटी आम्ही आभारी आहोत. दुसरं षटक दुर्वेश संघासाठी दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येताना दुर्वेश बॉलिंग मार्कवर सज्ज. रनअपमध्ये चुकी आणि मागच्या मॅचचा inform batsman Nikhil non strike एंडवर पंचांकडे व्हाईटची दाद मागताना पंच सुद्धा साथ देताना धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या पोहोचली ती 7 या आकड्यावर. 7 धावा, 7 7 रन, थाला फॉर रिझन, 7 धावा. पुन्हा एकदा बॅटच्या आतलीकडे डिक्लेअर झोन मध्ये जाताना चेंडू, पंच डिक्लेअर झोन. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचले ते 8 या आकड्यावर. कमबॅक करावा लागेल कारवणे संघाला आणि संघाची सर्व धुरा निखिल यांच्या हाती. पहिल्या पहिल्या सामन्यामध्ये उत्कृष्ट फटकेबाजी केली होती निखिल यांनी. निखिल पाहूया आपल्या वडिलांसारखी बॅटिंग करतोय का निखिल. कारवणे संघाचा नितीन सर यांचे सुपुत्र आहेत. पहिल्या सामन्यामध्ये उत्कृष्ट फटकेबाजी केली होती. पुन्हा एकदा एकदम जोरदार फटका, आकाशाला गवसणी घालणारा चेंडू आणि षटकार. निखिल यांच्या बॅटमधून निघालेला घनघनाती प्रहार, 62 मीटर दुरीवर गेलेला हा षटकार. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली होती 14, 14. श्री अरुण शिगवण बापू अनगाव यांच्याकडून 500 रुपये आले आहेत मंडळाला, आभारी आहोत. असे सहकार्य करत राहा. दुर्वेश पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर तयार. दुर्वेश निखिलसाठी आखू टप्प्याचा चेंडू होता. पंच व्हाईट घोषित करताना धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली ती 15 या आकड्यावर. 2 चेंडू 15 धावा. निखिल ऑन फायर, पुन्हा एकदा लयमध्ये येतोय परत निखिल आपल्या संघासाठी, संघाच्या नावासाठी. 2 चेंडू 15 धावा. अजून शेवटच्या या इनिंगमध्ये 4 चेंडू शिल्लक. दुर्वेश आखूड टप्प्याचा चेंडू, चाबूक शॉट मारला होता. एक धाव पूर्ण. स्ट्राईक घेतात का? रनआउटचा चान्स, खराब थ्रो म्हणावा लागेल. 2 धावा पूर्ण. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते आपल्याला सतीश आणि निखिल यांच्याद्वारे. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली आहे ती 17. 17, Jersey number 17 AB de Villiers. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचली ती 17 या आकड्यावर. पाहूया दुर्वेश आपल्या संघासाठी पुन्हा एकदा कमबॅक करतोय का? लाईन आणि लेंथ मध्ये बिघाड. पंचांकडे दाद मागताना पंच सुद्धा साथ देताना धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या 18, 18, जर्सी नंबर 18 विराट कोहली, RCB fans. 18 धावा. साला एक कप नामदे. 18 धावा. पुन्हा एकदा वाईट. पंचांकडे दाद मागताना पंच साथ देताना धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या पोहोचली होती 19. 2019 वर्ल्ड कप गेला होता थाला फॉर रिझन. 2019 वर्ल्ड कप गेला होता थाला फॉर रिझन. 10 बॉल 25 डिफेंड केला. टेस्ट मॅच चालू होती. धावसंख्या 19. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. दुर्वेश पुन्हा एकदा तयार. निखिलच्या टप्प्यामध्ये आला होता. एक धाव पूर्ण. एका धावावर समाधान मानावे लागेल. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते निखिल यांच्याकडून. निखिल वन मॅन शो आपल्या संघासाठी खेळताना लढताना. धावसंख्या 21, 21, 2 विकेट लॉस. दुर्वेश पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर तयार. निखिलसाठी. निखिलच्या टप्प्यात आला होता, कार्यक्रम केला होता. एक धाव पूर्ण, कॅच मिस फील्ड म्हणावी लागेल. 2 धावा पूर्ण, 2 धावा पूर्ण. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचलेली आहे ती 23, 2 विकेट लॉस. शेवटचा चेंडू असणार आहे. 23 धावा झाल्या आतापर्यंत, 2 गडी बाद. पाणी सर, शेवटचा चेंडू आहे. निखिल पुन्हा एकदा सज्ज. शेवटचा चेंडू दुर्वेश निखिल यांचा. दुर्वेश सज्ज. पुन्हा एकदा लाईन लेंथ भरकटताना पंच व्हाईट बॉल घोषित करताना धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या झाली होती 24. 2024 वर्ल्ड कप जिंकला होता. 24 धावा.
शेवटचा चेंडू दुर्वेश यांचा टप्प्यामध्ये आला होता, कार्यक्रम केला स्टेजवर 72 मीटर दूरीवर गेला घनघनाती प्रहार, षटकार. धाव संख्या 30, 30. जबरदस्त बॅटिंग निखिल यांची, आपल्या वडिलांसारखी बॅटिंग करताना सर नितीन यांचे सुपुत्र निखिल.
काप गुरुजी आणि लक्ष्मण जाधव. काप
काप गुरुजी राणवल यांच्याकडून 500 रुपयांची देणगी आली आहे, मंडल आभारी आहे. तसेच श्री लक्ष्मण जाबरे बापवन यांच्याकडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे, मंडल आभारी आहे. एक मिनिट,
गालसुरे कुणबी समाज. दर्शनभाई विचारे.
Okay okay. तसेच या सामन्यासाठी आपल्याला लाभलेले देणगीदार दर्शनभाई विचारे श्रीवर्धन 15,000 प्लस ट्रॉफी, मनोज रामाणे कारुणे 10,000 प्लस ट्रॉफी, बाबूराव चोरगे कारुणे 5,000 ट्रॉफी, गालसुरे विभाग महिला मंडळ गालसुरे ट्रॉफी दिलेली आहे. चौथ्या नंबरची मयुरेश मिसाल साखरी ट्रॉफी दिलेली आहे आपल्याला, मंडल आभारी आहे.
बॅट्समॅन, बॉलर
बॅट्समन, बॉलर आणि सिरीज श्री मयुरेश सुजित मिसाळ यांनी दिले आहे, मंडल आभारी आहे, साखरी गावचे आहेत. सौरभ संतोष ठोंबरे निगडी गावचे, आपल्या बॉलचा पुरवठा केला होता त्यांनी. मिथुन चव्हाण यांच्याकडून आपल्याला बॅट्समन, बॉलर आणि सिरीजला टी शर्ट आहेत.
संदीप म्हात्रे विशेष.
विशेष सहकार्य आपल्याला लाभले ते संदीप बात्रे, बापन ग्रामस्थ मंडळ, बापन महिला मंडळ, बापन गावचे सरपंच सुरेश भुवड साहेब गोंडगर 1000 रुपये, नितीन रामाणे साहेब हुनेरबेल 1000 रुपये, संतोष टाकले साहेब जसवली 1000 रुपये, सुरेश रामाणे कोलमांडले 500 रुपये, महेंद्र पोस्टरे श्री महेंद्र पोस्टरे वर्षद्वारे 500 रुपये, सुभाष गजमल साखरी 1100 रुपये, दीपक मांडवकर राणवली 1000 रुपये, अरुण शिगवण गालसुरे 500 रुपये, काप गुरुजी राणवली 500 रुपये, लक्ष्मण जाबरे 500 रुपये. सर्व देणगीदारांचे आम्ही आभारी आहोत. असेच सहकार्य करत राहा. 12 चेंडूंचा सामना, 30 धावा जिंकण्यासाठी 31, 12 चेंडू आणि 31 धावा. पंच स्पीडअप घ्या जरा, पंच स्पीडअप घ्या. सतीश सर जरा स्पीडअप घ्या. पंच 12 चेंडू 31 धावा. कारुणे संघाला कमबॅक करून दिले ते निखिल यांनी. 12 चेंडू 31 धावा. पाहूया डिफेंड करतोय का कारुणे संघ.
काळिंजे संघाकडून ओपनर सलामीचे फलंदाज अनेश आणि कुणाल. स्ट्रायकवर आहेत कुणाल. पहिला चेंडू बॅटची लिडिंग एज डिक्लेअर झोन मध्ये जाताना चेंडू पंच डिक्लेअर घोषित करताना धाव संख्येमध्ये वाढ, एक धाव.
बॉलरचं नाव काय? बॉलरचं
युवराज अनेश यांच्या बॅटमधना डिक्लेअर झोन मध्ये एक धाव. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते आपल्याला अनेश आणि कुणाल यांच्याकडून. 2 धावा देखील पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी. 2 चेंडू 3 धाव. कारिवणे संघाकडून पहिलं षटक घेऊन येताना युवराज. अनेश पहिल्या सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजी केली होती अनेश, तोच अनेश पाहूया आपल्या संघासाठी, संघाच्या नावासाठी. तिसरा चेंडू, ओ स्टेप आउट करून मारण्याच्या नादामध्ये मिसहिट झालेला आहे. धाव संख्या स्थिर 3 धावा. त्रिमूर्ती क्रिकेट संघ काळिंजे संघाचा अनुभवी असा फलंदाज अनेश पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. चौथा चेंडू युवराज यांचा. अनेश यांच्या बॅटमधून निघालेला घनघनाती प्रहार, 85 मीटर दुरीवर गेलेला हा षटकार. धावसंख्या वाढ, धावसंख्या पोहोचली ती 9 या आकड्यावर. 4 चेंडू 9 धावा,
4 बॉल 9 ना.
4 चेंडू 9 धावा. कमबॅक करताना अनेश आपल्या संघासाठी. मी बोललो होतो की विश्वासू फलंदाज, त्याच विश्वासाने ओपनिंगला जाताना पुन्हा एकदा गणगणाती प्रहार अनेश यांच्या बॅटमधून. पंच षटकार, सीमारेषा पार, बॅक टू बॅक षटकार.
वालवटीने कुरवडेला हे विचार.
यानंतर होणारा सामना असणार आहे वालवटी वर्सेस कुरवडे. दोन्ही संघाच्या संघनायकांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. वालवटी वर्सेस कुरवडे, श्री जागमाता कुरवडे स्टेजवर येण्याची कृपा करावी. अनेश पुन्हा लगातार 2 चेंडूवर 2 गणगणाती प्रहार केला अनेश यांनी. धावसंख्या 15. पाहूया युवराज आपल्या संघासाठी कमबॅक करतोय का. आणि Anesh back to back, back to back Nikhil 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 miss जज झालेल्या आहेत. 2 धावा देखील पूर्ण केल्या आहेत. तिसरी धाव, 2 धावावर समाधान मानावं लागेल.
17 धावा झाल्या आहेत 6 चेंडूवर. 6 चेंडू आणि 14 धावा. सामना जिंकायचा असेल तर 6 चेंडू 14 धावा. 14 runs required by 6 ball. 7 चेंडू 14 धावा. 6 चेंडू 14 धावा. छोटा तीर वार करे गंभीर. पहिला षटकार बॅट मधून. बॉलर नेम प्रतीक. प्रतीकवर मारा चढला, हल्ला चढवलाय कुणाल यांनी आणि हल्ला चढवते प्रतीक याच्यावर. एक विश्वासू असा फलंदाज, ऑलराऊंडर कारुणे संघाचा प्रतीक कमबॅक करणार. प्रतीक कमबॅक करणार आपल्या संघासाठी. पाहूया 5 चेंडूने 8 धावा सामना जिंकायचा असेल तर 5 चेंडूने 8 धावा. फुल टॉस चेंडू, बॉलला तेजी होती, स्पीड होता, एक धाव पूर्ण. रनआउटचा चान्स. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते आपल्याला अनेश यांच्याकडून. अनेश एक जबरदस्त बॅट्समन. आज मला वाटते धीरज, रजत यांची कमतरता जाणवली असेल त्यांना, थोडीफार तरी कमतरता जाणवली असेल. धीरज, रजत, प्रथमेश काळिंजे संघाकडून एक जबरदस्त बॅट्समन आहेत. ते नसताना सुद्धा तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करताना 2 धावा, रनआउटचा चान्स, खराब थ्रो म्हणावा लागेल. तिसरी धाव, तिसरी धाव. आणि चित्त्याच्या वेगाने धावताना 3 धावा देखील पूर्ण केलेल्या आहेत. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या पोहोचलेली आहे ती 28, 28 धावा. 3 चेंडू 3 धाव. तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करायचा असेल तर 3 चेंडूमध्ये 3 धावांची गरज. एक निर्धाव चेंडू गेममध्ये परत यायचा असेल तर एक निर्धाव चेंडू कारुणे संघाला. ओ, बॅटची लिडिंग एज, डिक्लेअर झोन मध्ये जाताना चेंडू. 2 चेंडू 2 धावा. प्रतीक आपल्या संघासाठी कमबॅक करणार का? 2 चेंडू 2 धावा. आतापर्यंत भरपूर वेळा नशिबाने साथ दिले कारुणे संघाला. पाहूया आज सुद्धा साथ देणार का नशीब. 2 चेंडू 2 धावा.
यानंतर होणारा सामना असणार आहे,
हरेश्वर आणि हे कोंडे कोंडे कोंडे. नाही, अनाऊन्स करूया, नाही आले तर त्यांना पेनल्टी नाही. हे बघ आला हा काय. हे घ्या टॉस घे.
यानंतर होणारा सामना असणार आहे हरेश्वर वर्सेस कोंडे. 2 चेंडू 2 धाव, अटीतटीचा सामना, दुसऱ्या फेरीतला सामना, नॉकआउटचा मुकाबला. पंचांकडे वाईटची दाद मागताना पंच साथ देताना त्रिमूर्ती क्रिकेट संघ काळिंजे तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन कारुणी संघ, हार्ड लक. यानंतर होणारा सामना असणार आहे हरेश्वर वर्सेस कोंडे. हरेश्वर वर्सेस कोंडे. दोन्ही संघाच्या संघनायकांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. हरेश्वर वर्सेस कोंडे.